केंद्रीय निवडणूक आयोगाविरोधात देशभरासह Congress आक्रमक होताना पाहायला मिळते. काल दिल्लीमध्ये देखील Congress नं जोरदार आंदोलन केलं आणि आज Mumbai ने आज Mumbai मध्ये Mumbai Congress नं देखील निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये जोरदार आंदोलन केलेलं आहे. Mumbai तील आझाद मैदान परिसरामधील जे Mumbai Congress चं कार्यालय आहे, त्या कार्यालयाच्या परिसरामध्ये आज Mumbai Congress नं निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये जोरदार आंदोलन केलं आहे.
आमची मागणी आहे की राहुलजी गांधी यांनी या मतचोरीचा प्रकार जो उघडकीस आणलेला आहे, निवडणूक आयोगाचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणण्याचं काम केलं आहे आणि निवडणूक आयोगाला त्यांनी पाच प्रश्न विचारले आहेत. निवडणूक आयोग त्या प्रश्नाचं उत्तर न देता भाजपाचे नेते त्याचे उत्तर देत आहेत. भाजपाचे नेते इलेक्शन कमिशनचे प्रवक्ते आहेत का? आम्ही याचा निषेध करतोय. आणि इलेक्शन कमिशनला जेव्हा आमचे नेते भेटायला जातात त्यावेळेस आमच्या नेत्याला अटक केलं जातं. म्हणजे मोदी सरकार कशाला एवढा घाबरतोय? इलेक्शन कमिशनला आम्ही प्रश्न विचारला, ते निवडणूक आयोगाने त्याचं उत्तर द्यावं. आम्ही याचा निषेध करतोय. आणि ज्या पद्धतीने आमच्या नेत्या वर्षाताई गायकवाड दिल्लीमध्ये आणि संसदेमध्ये आणि संसदेच्या बाहेर लढतायत त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि वर्षाताईंच्या नेतृत्वामध्ये Mumbai मध्ये, Mumbai च्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक वॉर्डमध्ये अशाच पद्धतीचं आंदोलन करून या सरकारचा निषेध केला जाणार आहे. बीजे BJP ला या मुद्द्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाहीये. BJP ने अगोदर स्पष्ट करावं की निवडणूक आयोगाने त्यांना कधी त्यांच्या प्रवक्तेपदी नेमणूक केलेली आहे. आम्ही पूर्ण Mumbai मध्ये या पद्धतीने आमचं आंदोलन चालू राहणार आहे.
ये जो पूरे देश में भाजपा गवर्नमेंट की जो वोट चोरी का मामला जो हमारे Rahul Gandhi जी ने उठाया है, ये इस वक्त चुनाव आयोग को इसका जवाब देना चाहिए. पूरे हिंदुस्तान में वोट चोरी करके ये लोग जीत रहे हैं और अपनी सरकारें बना रहे हैं. ये निवडणूक आयोग को, चुनाव आयोग को इसका जवाब देना होगा और इस वोट चोरी को बंद करना होगा. सबूत देंगे हम, हमारे पास सारे सबूत है, सारे फैक्ट्स हमने बता दिए हैं. कल प्रेस कॉन्फ्रेंस से हमारे नेता रा, Rahul Gandhi जी ने पूरे के पूरे फैक्ट्स दिखाए और ये वो लोग कहते हैं कि आप हमको शपथ पत्र दो, ये चुनाव आयोग की जवाबदारी, हम शपथ पत्र क्यों दें? आप उसका जवाब दीजिए. हमारी डिमांड है कि इस वोट चोरी को बंद किया जाए और जो बोगस वोटिंग हुई है इसके सहारे महाराष्ट्र में सरकार बनी और हिंदुस्तान में सरकार बनाए बनाएंगे भविष्य में.
Mumbai सह राज्यामध्ये Congress ने आज भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये जोरदार आंदोलन केलेलं आहे. मी गुणवंत दांगट, D R V News, Mumbai.